परमपूज्य गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, वीर बाबूराव शेडमाके या सर्व महापुरुषाला महापुरुषांना महामानवांना विनम्र अभिवादनाच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकीला उपस्थित इंडिया आघाडीचे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार डॉक्टर नामदेवरावजी किरसान साहेब यांच्या प्रचारार्थ आणि बैठकीला उपस्थित या विभागाचे माजी आमदार सन्माननीय अविनाश भाऊ वारजूरकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पंजाब भाऊ गावंडे, या मंचावर असलेले या विभागाचे काँग्रेसचे समन्वयक आणि ओबीसी नेते सतीश वारजूरकर, दुसरे आमचे ओबीसी नेते धनराजजी मुंगले, तिसरेही आमचे काँग्रेसचे नेते आणि ओबीसी विभागाचं काम बघणारे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट गोविंदराव भेंडारकर साहेब, अनुसूचित जातीचे अध्यक्ष सेलचे प्रफुल्लभाऊ खापर्डे, आमचे सहकारी श्री हसनभाई गिलानी, नरेंद्रभाऊ हेमने, डॉक्टर कावळे साहेब, मंगेश सोनकुसरेजी, भास्करराव शिंदे, डॉक्टर रघुनाथ रघुनाथ बोरकर, आमचे जिल्हा परिषद सदस्य भोजराजी मरसकोले, विनोदभाऊ बोरकर आणि युवा नेता साईस वारजूकर, या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि ज्यांच्या भरोशावर ही निवडणूक सन्माननीय नामदेवराव किरसान जिंकणार आहे असे सर्व देशभक्त, राष्ट्रभक्त, कार्यकर्ते बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, खरे देशभक्त, राष्ट्रभक्त तुम्ही आहात. कारण देशाच्या स्वातंत्र्यामध्ये तुमच्या आमच्या पूर्वजांनी उडी घेऊन हा देश स्वतंत्र केला आणि आम्ही आता इंग्रजाचे पाय चाटत होते, इंग्रजांच्या बॅगा घेऊन हिंडत होते, ते लेखाचे देशाच्या गादीवर बसले आहेत. खरे देशभक्त ते नाही, तर खरे देशभक्त हे आहेत. हे चाटुगिरी करणारे, हे काळ्या टोपीवाले, इंग्रजाच्या राणीला सलाम करणारे हे लेखाचे. राणी जर इंग्रजाची त्यावेळेस गेली, एलिझाबेथ वगैरे, हे हातचड्डीवाले सलाम मारत होते. आता हे देशभक्त झाले. आणि तुम्ही आम्ही आमच्या पूर्वजांनी महात्मा गांधीपासून ज्या पक्षाचा वारसा या देशात, ज्या नेत्यांचा वारसा या पक्षाला आहे, त्यांनी या मातीमध्ये रक्त मिसळलं आहे. ही माती त्यांच्या रक्ताने सिंचित झाली आहे. हा देश एक राहावा, हा देश टिकावा म्हणून इंदिराजींनी जीवाची पर्वा केली नाही. जर त्यांनी कठोर भूमिका घेतली नसती तर या देशाचे तुकडे झाले असते. आणि एक या देशामध्ये पंजाबमध्ये सुवर्ण मंदिरामध्ये जे काही सुरू होतं त्यावेळेस नवीन करन्सी छापून झाली होती आणि वेगळा देश निर्माण करण्याचं काम सुरू झालं होतं. आणि म्हणून सैन्य पाठवून तो संपूर्ण मनसुबा उधळून लावला इंदिराजींनी, म्हणून त्यांच्या त्यांना या मातीसाठी शहीद व्हावं लागलं. राजीव गांधी शहीद झाले. अरे एक तरी भाजपवाला आहे का देशासाठी शहीद होणारा, ज्यांचं नाव लिहू शकतो असा एकही माणूस दिसणार नाही. पण इंग्रजाकडून पेन्शन खाणारे मात्र भरपूर तुम्हाला भेटतील, पण या देशाच्या मातीमध्ये रक्त सांडणारा एकही माणूस भाजपमध्ये भेटणार नाही. खरं तर तुम्ही या देशाचे रक्षण करत्यात, या देशाचे संविधान रक्षक आहात, या देशाची लोकशाही रक्षक आहात, म्हणून तुम्ही देशभक्त आहात. मला वाटतं की यापेक्षा अधिक कार्यकर्ता म्हणून तुमची जर बळ, शक्ती आणि ताकद ही जर जोमानं कामाला लागली तर तुम्हाला सांगतो, अरे चार सौ की बात दूर, दो सौ के अंदर इनका हिसाब हम लगा देंगे. फक्त तुमच्या भरोशावर आहे. तुम्ही किती मेहनत घेताय, तुम्ही तुमचा बूथ कसा सांभाळताय? आता डॉक्टर अविनाशजींनी सांगितलं, आपला गाव सोडून देतो, आपल्या घराला चुना मारायचा सोडून द्यायचं ना दुसऱ्याच्या घराला चुना मारायला जायचं. पहिले आपला घर सुधरून टाकू, आपला घर मजबूत करू. आपला घर मजबूत राहिला तर आपल्या बाहेर जायला हरकत नाही, कारण चोर लोक कधी मुख्य दरवाजातून जात नाही, ते खिडकीतून येतात. म्हणून तुमचं घर मागेही जागता पहारा आणि पुढेही जागता पहारा ठेवाल तर तुमचा बूथ मजबूत राहील, आणि ज्याचा बूथ मजबूत राहील तर तो मोदीला रोखणारा खरा शिलेदार ठरेल, खरा कार्यकर्ता ठरेल. खूप वाईट परिस्थिती देशामध्ये, तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुमच्या डोक्यामध्ये संपूर्ण असत्य, झूट, खोटं टाकलं जात आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, तुम्ही पक्षाशी इमानदार आहात, तुम्ही पक्षाशी प्रामाणिक आहात, तुम्ही विचाराला बांधील आहात, तुम्ही संविधानाला बांधील आहात, तुम्ही या लोकशाहीला मानणारे आहात. तुम्ही कष्टही करता, परंतु दहा वर्षात चोर, डाकू, लुटेरे, हरामखोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले, म्हणून तुम्ही जर खचाल तर तुम्ही थांबाल, पण या लुटेरांचा, डाकूचा सामना करावा लागेल तर तुम्ही टिकाल, आणि तुम्ही टिकाल तर देश टिकेल. तुम्ही जर टिकाल तर देश. ते सांगताना सांगितलं, ती ज्योती मिर्धा नावाची उमेदवार चारसो पार कशासाठी? संविधान बदलण्यासाठी. अनंत हेगडे खासदार चारसो पार कशासाठी? संविधान बदलण्यासाठी, मनुस्मृती आणायसाठी. अरे कशाला मनुस्मृतीचा अर्थ समजतो तुम्हाला? मनुस्मृतीमध्ये स्त्री ही गुलाम आहे, महिला बसून. तुम्ही पुरुषाच्या पायाखालची माती आहात, माती असं लिहिलं आहे. स्त्रीचा अपमान, स्त्री घराच्या चौकटी बाहेर जाता कामा नये, स्त्री ही गुलाम आहे, दासी आहे, असं त्या मनुस्मृतीचा अर्थ आहे. आणि तुम्ही भलतेच देवी पुजता. खरी देवी तुम्हाच्या पुरुषाबरोबर उभी करणारी आणि पुरुषाबरोबरचा सन्मान प्राप्त करून देणारी खरी देवी कोण असेल तर माझी माय सावित्रीबाई फुले आहे.
पण बहुजनांना डोकंच नाही, बहुजनांना अक्कल नाही. त्यांनी सांगितलं ते आम्ही ऐकतो. ते म्हणले की राम तर आम्ही राम म्हणतो. अरे राम म्हणू ना, हृदयात ठेवा राम, पण पहिले हरामखोरा खाताले तर ते काम. आता मी चीड अशी आहे आणि हा इकडचा आमचा जुट्टीवाला सांगते विजू भाऊ कन भाजपमध्ये येणार आहे आणि म्हणून गावागावात सांगत फिरते लेखाचा. याला रस्त्याचे पुरे बहुत पैसे जमा झाले आहेत. आता कोटी ठेवू कोटी नाही, ज्याची किंमत चाराण्याची आहे त्याला ह्या बाराने द्यायला लागलाय, ज्याची किंमत चाराने नाही त्याला ह्या बाराने देतो आहे. भरपूर कमवला आहे, फुकटचा मिळून गेला, गिट्टी टाकलाच नाही, माती टाकून दिलाय. आता तुम्ही माती टाकाल तर त्याची माती होईल. ठरवा एक एक मूठ टाकायची. पापी लोक बसले आहेत देशावर, पापी उद्ध्वस्त करायला निघाले आहेत तुम्हाला, बहुजनांना उद्ध्वस्त करताय. उद्या जर या देशाचा संविधान गेला, या देशातील लोकशाही गेली, तर सर्वप्रथम या देशातील गुलाम म्हणून फक्त आणि फक्त बहुजन समाज होणार आहे. तीन टक्के लोक होणार नाही. या देशातील तडफडून मराल त्या तीन टक्के लोकांच्या भरोशावर ते देतील ते खावं लागेल, ते बोलतील ते करावं लागेल, ते म्हणतील तिथे बसावं लागेल, ते म्हणतील तो रस्त्याने जावं लागेल. तुमच्या म्हणण्याला कवडीचा अर्थ राहणार नाही. तुमचं स्वातंत्र्य संपुष्टात येणार आहे. ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहून चंद्र सूर्य असेपर्यंत या देशातील लोकशाही टिकेल असा मजबूत संविधान दिला होता, पण तो संविधान बदलण्याचं पाप जर हे लोक करतायत आणि तुम्ही स्वस्थ बसणार असाल तर मी सांगतो, आदिवासी, ओबीसी, दलित, अल्पसंख्याक तुम्ही संपणार आहात. तुमचे दिवस भरले आहेत हे समजून दिवस रात्र पंधरा दिवस जागा, पंधरा दिवस जागा, पंधरा दिवस झोपाल तर कायमचे गुलाम राहाल. कारण कदाचित दोन हजार चोवीस ची निवडणूक ही अंतिम निवडणूक असेल. आता तुम्ही पाहताय सगळीकडे हुकुमशाही चालली आहे. देशामध्ये कधी नव्हे, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा दोन मुख्यमंत्र्याला जेलात टाकलं, आतमध्ये घातल्या गेलं, काँग्रेसचा खाता गोठवला गेला, काँग्रेसकडे फुटी कवडी खर्चाला ठेवली नाही, कारण काँग्रेस निवडणूक लढूच नाही, विरोधक संपून जावे, विरोधकांच्या हातामध्ये काही राहता कामा नये आणि तो एकटा बोक्या या देशावर राज्य करावं. हे सगळं चाललेलं आहे. कसं सहन करणार आहात तुम्ही? आणि आज जर विरोधक संपला, विरोधी पक्ष संपला, विरोध करणारा संपला, तर या देशामध्ये कोण आहे? कशी लाज वाटत नाही आमच्या या मतदारसंघातील ओबीसीला? काय करतो आहोत आम्ही? कुणासाठी करतो आहोत? अरे सुधरा थोडे, तुमचे पंख उपडले जात आहेत पोपटासारखे. पोपटाचे पंख काढले जातात त्यावेळेस पोपट उडू शकत नाही, पोपटाला भरारी घेता येत नाही. पोपट हा मालक जे हातावर दाणे घेतो ते दाणे खाऊन त्या पोपटाला जगावं लागतं. हातावर दाणे देईल पोपट पोपटाला, तेच दाणे खावं लागतं. मालक जर म्हणेल विटू, तर पोपट विटूच बोलल्याशिवाय दुसरा शब्द बोलत नाही. तुमची गती जर तशी करून घेत असाल तर या देशामध्ये तुम्ही तरी किमान पुढे बसलेले, उद्याचा इतिहास लिहिला जाईल तर हा देश बुडवणारा, देश उद्ध्वस्त करणाऱ्या यादीमध्ये तुमचं नाव असता कामा नये, तर देश वाचवणाऱ्या यादीमध्ये तुम्हा सर्वांचं नाव असलं पाहिजे. हे लक्षात घ्या तुम्ही, तर तुम्ही जगाल. काय चाललंय? दर तीन मिनिटामध्ये एका महिलेचं शोषण होतं. कुठे चाललंय? एक निर्भया झाली देशामध्ये. भाजपच्या त्या बाया मंडळींनी, महिला मंडळींनी देश पूर्णतः असा डोक्यावर घेतला होता. आज काय चाललं? त्या जंतर मंतरवर माझ्या महिला पैलवान सोन्याचं गोल्ड मेडल या देशासाठी घेतलंय, गोल्ड मेडल देशासाठी लढल्या. त्या पोरीचं शोषण ब्रिजभूषण नावाचा खासदार करतो, त्याचं शोषण करतो, अत्याचार करतो. दीड महिना पंचेचाळीस दिवस त्या पोरी हक्कासाठी लढतात. या खासदारांनी आमचं शोषण केलंय, भाजपच्या खासदारांनी शोषण केलंय, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्याचं संरक्षण केलं जातं. बिल्किस बानो नावाची अल्पसंख्याक महिला आमची गुजरातमध्ये सामूहिक बलात्कार झाला, खून झाला.
आरोपींना सजा झाली, आजन्म कारावास झाला. ती भाजपची मंडळी होती, त्यांना अर्ध्या सजेतून मुक्त केल्या गेलं आणि त्यांना जेलातून सुटल्यानंतर त्यांच्या गळ्यात हार घालून भाजपवाल्यांनी त्यांची मिरवणूक काढली. अरे, स्त्रियांची इज्जत लुटणाऱ्यांनी लुटणाऱ्यांची जर या देशामध्ये मिरवणूक काढली जात असेल तर देश कुठल्या दिशेनं जातोय? मणिपूरमध्ये रडत होत्या पोरी, रस्त्यानं पळत होत्या, इज्जत वाचवायसाठी धडपडत होत्या, त्यांची इज्जत लुटल्या जात होती, वस्त्र काढली जात होती. त्यावेळेस हा दिल्लीतला मुखिया आणि दिल्लीची सरकार डोळ्यावर पट्टी बांधून होती. तर भारत माझा देश कुठे चाललाय? माझ्या आदिवासी महिलांचं शोषण होत असेल, माझ्या महिलांचं शोषण होत असेल, माझ्या तरुण बहिणींचं शोषण होत असेल आणि त्यांच्या विरोधात जो करतो तो करणाऱ्याचा जर मिरवणूक काढल्या जात असेल तर हा देश सुरक्षित आहे का महिलांसाठी? विचार करा. इथे बसलेल्या महिलांनी उद्या जाऊन दहा दहा गावामध्ये हे सांगा, माझ्या भगिनीनो, तुमच्या संरक्षणाचा एक खऱ्या अर्थाने निर्धार करा. आज त्या मॅच्युअर झालेला आहे, पण इतर देशातील कुठल्याही महिलेवर असा अत्याचार होऊ नये म्हणून तुम्हाला लढावं लागेल, घाम पंधरा दिवस गाळावं लागेल, तर तुम्ही हा देश सुरक्षित ठेवू शकणार आहात. नाहीतर होणार पुढे काय होईल? मी तर निवडणूक जिंकणार का आम्ही, तुम्ही चिंता करू नका. किरसान साहेब, होडी हा सिटिंग खासदार होता, सिटिंग गेटिंग असते, पण होडीला झुलकत ठेवले. म्हणलं काऊन? तर त्यांचा सर्वे आला होता, होडी नाही नेते, नेते हा खासदार होता. मला तो खासदार होता नेते माहीतच नाही, मलाच आठवत नाही तर इतरांना कसं आठवत. तो नेतेला झुलवत ठेवलं होतं, तो रोज दोन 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 चार गिलास पाणी पित होता, माझी तिकीट का होत नाही. पण भाजपचा सर्वे होता, त्या सर्वेमध्ये अशोक नेते दोन लाख मतांनी हारणार हे सर्वेमध्ये दाखवलं. मग तो आणला तो धर्मराव राजा, विचारानं भिकारी, पैशानं श्रीमंत, असा तो राजा फिरला. त्याचा सर्वे केला गेला, तो सर्वे अडीच लाख मतांनी हारणारा होता. मग तिसरा आणला नरोटे, हा नरोटे, नरोटेंचा सर्वे झाला, नरोटे हा तीन लाख मतांनी हारणार होता. नेते दोन लाख मतांनी, धर्मराव अडीच लाख मतांनी, नरोटे तीन लाख मतांनी. तर यापेक्षा बरं आहे, पडतच आहे तर दोन लाख मतानं पडू दे नेत्याला, म्हणून नेत्याला तिकीट दिले आहे. किरसान दोन लाख मतांनी निवडून आलेले आहे, हे आपण लिहून ठेवा. दोन लाख मतांनी. म्हणून मजबूतीना फक्त पंधरा दिवस झोपू नका रे बाबा. जो सोये सो, खोए, जागे सो कमाए, म्हणून सो गया तो मर गया, एवढं लक्षात ठेवा. मी तुम्हाला विनंती करायला, तुमच्या बुथावर बारीक लक्ष ठेवा, बारीक लक्ष ठेवा. पैशाने नाही शकत आम्ही. पुरा देश लुटलाय. सत्तर वर्षात जे झालं नाही दहा वर्षात झालं. दहा वर्षामध्ये पुरा देश लुटून साफ केला. तर इजा बिजा तिजाचं सरकार आहे ना, फडण शिंदे फडणवीस आणि पवार, स्पर्धा लागली आहे स्पर्धा. एकाने जर तीनशे कोटीचा डल्ला मारला तर दुसरा त्याच्या पुढे जाते आणि पाचशे कोटीचा डल्ला मारतो. स्पर्धा लागली. आणि तिसऱ्याला माहीत झाला तर तो सातशे कोटी लुटते. आमच्याकडे मी सांगितलं, तुम्ही कदाचित ऐकलं असेल एक उदाहरण, उदाहरण तर खूप आहे, पण एक पहिले आमच्याकडचा श्रीमंत माणूस होता, मनाने श्रीमंत, तर एक नोकर ठेवला, रोज एक लिटर दूध गरम कर, साखर घालून प्यायला दे. तर बेटा तो पाव लिटर प्यायचा ना पाऊन लिटर मालकाला पाणी टाकून देत होता. म्हणून दुसरा त्याच्यावर वाच ठेवायसाठी दुसरा नोकर ठेवला. बेटा दोघे भेटले आणि अर्धा लिटर प्यायचे आणि अर्धा लिटर पाणी टाकायचे, मालकाले अर्धा लिटरच पाजत होते. त्या दोघांची कंप्लेंट झाली, माहीत झाला बेटे अर्धा लिटर पितात, म्हणून तिसरा आणला. तिसरा आणला तर बेटे तिघेही मिळाले आणि पाऊन लिटर दूध आपण प्यायचे आणि पाऊन लिटर पाणी पाव लिटर दुधात टाकून त्या मालकाले पाजायचे. मालक झाला बिचारा असा बारीक सुरीक होऊन गेला, पाव लिटर दूध मरायला टेकला. तर या नोकराला म्हणते, अबे दूध कम नाही पाजत. हे काय करायचे, पुरा एक लिटर दूध प्यायचे मालक बेडवर गेल्यावर, आणि वरची साय निघायची, ती साय मात्र त्या मालकाच्या तोंडाले झोपल्यावर लावून द्यायची. आणि सकाळी मालक उठला, अरे दूध कुठे आहे रे, तर आरसा दाखवायचे, तर मालक रात्रीच दूध पेले नाही. आणि तसं करून करून त्या मालकाला या तिघांनी मारून टाकलं. मालक कोण होता माहित आहे? मालक होता या देशाची जनता आणि दूध पिणारे बोके होते महाराष्ट्रातले हे तिघे. त्या देशाला अशा, या राज्याला अशा प्रकारे, महाराष्ट्राला अशा प्रकारे उद्ध्वस्त करत होते. आणि तुम्ही आम्ही सगळे बघत आहोत. मला नवल वाटते हो, तुम्ही म्हणालात आता हा कसला मला काही कळत नाही संसदपटू, म्हणजे ज्यानं कधी सभागृहात बोललाच नाही हा अशोक नेते, पाहिलं कधी संसदेत बोलताना तुम्ही ऐकलं? हा संसद पासून कसा बक्षीस मिळाला याला, याला प्रमाणपत्र कसं मिळालं, याला तो पुरस्कार कसा मिळाला? मला वाटतं की हा दहा वर्ष शांत बसल्यामुळे त्यांनी ठरवलं असेल अध्यक्षांनी, नाहीतरी हा बेटा काही कामाचाच नाहीये, शांतच बसते, तर देऊन टाका. म्हणून हा शांत बसल्याचा पुरस्कार कदाचित असावा, ज्यांनी दहा वर्ष तोंड उघडलं नाही त्या माणसाला हा पुरस्कार मिळाला गेला. लूट चालली ना तुमची, कधी सुधारणार आहात? काही शेतकऱ्याला सांगितलं जातं तुम्हाला सहा हजार भेटत आहेत पंतप्रधान सन्मान योजनेत, सहा हजार मिळत आहे, मिळत असतील ना, पण तुमच्याकडून किती वसूल केले जात आहे? हे कधी सुटणार आहे तुमच्या हातून? बघा, त्या भाजपला हटवले नाही तर तुमची लूट काय चालली आहे. हे माझी भगिनी साया साडी घेतली आहे, अठरा रुपये, अठरा पर्सेंट जीएसटी द्यावं लागतं. तुम्ही जर महिन्या वर्षाला तीन लाख रुपयाचं खरेदी कराल तर चौपन्न हजार रुपये तुमच्याकडून वसूल केले जातात. प्रत्येक गोष्टीवर जीएसटी, दुधावर जीएसटी, पेन्सिलवर जीएसटी, पुस्तकावर जीएसटी. नागपूरमध्ये मयतीचा सामान भेटते, त्याही दुकानावर लिहिलं आहे अठरा टक्के जीएसटी, म्हणजे जिवंत असतानाही जीएसटी आणि मेल्यावरही. हा लुटारूचं सरकार. अबकी बार मोदी सरकार, महंगाई पे करेंगे वार. झाले का? तुम्हाला आकडे सांगतो मी, पाम्पलेट तुमच्या हातात येणार आहे, तो घराघरात नेऊन तुम्ही वाटलं पाहिजे. मी काढून देतोय तुम्हाला. दोन हजार तेरा मध्ये काय भाव होते, आताचे काय भाव आहेत. खाण्याचं तेल सदुसष्ट रुपये मध्ये एक किलो तेल भेटत होता, आता किती भेटतो सोयाबीनचा? एकशे वीस रुपये. त्याच्यामध्ये भेसळ अर्धी आहे. एरंडीचा तेल खाऊन लोकांना कॅन्सर होत आहे, भेसळ जास्त वाढून गेली, पण किंमत किती? एकशे वीस रुपये. सदुसष्ट रुपयाचा तेल एकशे वीस रुपये झाला. काँग्रेसला सत्तर वर्ष लागले सदुसष्ट वर यायसाठी, आणि या नालायक भाजपवाल्यांना दहा वर्ष लागले नाही, एकशे वीस रुपयावर तेल आणलं. सिमेंट दोनशे सत्तर रुपयाची बॅग होती, आता तीनशे ऐंशी रुपयाची बॅग झाली. लोखंड सत्तावीसशे रुपयाचा क्विंटल होता, आता सहा हजार रुपये क्विंटल झाला. गॅस चारशे चाळीस रुपयाचा हंडा भेटत होता. उज्ज्वला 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 भरून दिला आणि दुसऱ्या वेळेस खाली झाला, घेऊन जा उज्ज्वला. पुन्हा नाहीच कधी भरला, त्याचं नाव उज्ज्वला. चारशे रुपयाचे चाळीस रुपयाचा आता नऊशे तीस रुपये झाला. तीनशे रुपये कमी केलाय. निवडणुका होऊ द्या, कोऱ्या कागदावर लिहून ठेवा, अर्धी मीच काढून फिरेल. पुन्हा तो चार महिन्यामध्ये बाराशे केल्याशिवाय राहत नाही, कारण जुमलेबाज आहे हे लक्षात ठेवा. पुन्हा सहाशे वाढवलं. लूट आहे, सरळ सरळ लूट आहे. पेट्रोल सत्तर.